आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरपूर तहसील कार्यालयावर शेतकरी एल्गार मोर्चा. शिरपूर तालुका अतिवृष्टीमधून वगळल्यानं शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून तहसील कार्यालयावर जोरदार शेतकरी एल्गार मोर्चा. Dhule जिल्ह्यातील शिरपूर तालुका हा राज्य शासनानं अतिवृष्टीमधून वगळल्यानं शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून तहसील कार्यालयावर शेतकरी एल्गार मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा थेट बैलगाडीवर काढत जोरदार घोषणाबाजी केली होती. शेतकऱ्यांनी घोषणाबाजी केली असून संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. राज्य शासनानं शिरपूर तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात केळी, कपाशी व मका पिकांचं नुकसान झाले होते. तसेच पीक विमा आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या यासाठी या एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये बैलगाडी आणत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. मुख्य संपादक जतीन बोरसे.
सातबारा पुरावाला सातबारा, कोईदावाला सातबारा, गाडीवाला सातबारा, गाडीवाला सातबारा, वाला सातबारा. शेतकऱ्यांचा
सुद्धा लढाया करणारा यांना तालुका काढी तरी यांना माहिती नाही, या तरी मी अभिनंदन करेल ग्रुपमा इथला. म्हणजे ही एक शेतकरी पुत्र म्हणून मला लाज वाटते की मी बोलू शकत नाही. पण आज जेव्हा आमचे हे डोळे उघडले, एक सुशिक्षित
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.